नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये राज्यातील एक कोटी पस्तीस लाख पेक्षा जास्त भगिनींचे महिलांचे अर्ज हे अप्रूव्हल म्हणजेच मंजूर झालेले आहेत, पण तरी देखील सत्तावीस लाख पात्र महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यासाठी अडचण निर्माण होणार आहे. सतरा तारखेला जे पैसे महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत ते पैसे या सत्तावीस लाख महिलांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकणार नाहीये. या सत्तावीस लाख महिलांमध्ये आपण देखील आहात का? कोणत्या सत्तावीस लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास अडचण होणार आहे? काय नेमकी शासनाने या संदर्भात माहिती अपडेट दिलेली आहे? चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, या ठिकाणी आपण पाहू शकता राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. मित्रो हो, एक कोटी पस्तीस लाख पेक्षा जास्त महिलांचे अर्ज हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र झालेले आहेत, मंजूर झालेले आहेत. या एक कोटी पस्तीस लाख लाभार्थ्यांची यादी देखील तयार करण्यात आलेली आहे. पण त्यातील जे पात्र सत्तावीस लाख अर्ज जे आहेत, जे पात्र सत्तावीस लाख महिला आहेत, या सत्तावीस लाख महिलांच्या खात्याला आधार लिंक नाही आहे, म्हणजेच त्यांचं बँक खातं हे डीबीटी लिंक नाही आहे, आधार सीडिंग नाही आहे. त्यामुळे या सत्तावीस लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यासाठी अडचण निर्माण होणार आहे. कारण मित्र हो, शासनातर्फे जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये जे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या पात्र महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत, ते डीबीटी अंतर्गत त्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. त्यामुळे आपण दिलेलं बँक खातं किंवा आपलं कोणतंही एक बँक खातं हे डीबीटी लिंक म्हणजेच आधार सीडिंग आधार लिंक असणं गरजेचं आहे. तरच शासनातर्फे जे काही तीन हजार रुपये सतरा ऑगस्ट रोजी वितरित केले जाणार आहेत ते आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे मित्र हो, या सत्तावीस लाख महिलांचे अर्ज जे आहेत ते अप्रूव्हल झालेले आहेत, मंजूर झालेले आहेत, पण त्यांच्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक नाही आहे, म्हणजेच त्यांचं बँक खातं हे डीबीटी लिंक नाही आहे, आधार सीडिंग लिंक नाही आहे. त्यामुळे त्यांना शासनातर्फे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जे तीन हजार रुपये वितरित केले जाणार आहेत हे वितरित करण्यासाठी अडचण निर्माण झालेली आहे. आणि आता यासाठीच मित्र हो, शासनातर्फे एक विशेष मोहीम हाती घेण्यात आलेली आहे आणि या मोहिमेअंतर्गत या सत्तावीस लाख पात्र महिला लाभार्थ्यांचं बँक खातं हे लवकरात लवकर आधार लिंक करण्यात यावं, म्हणजेच आधार सीडिंग करण्यात यावं, डीबीटी लिंक करण्यात यावं, अशा प्रकारची मोहीम ही राज्य शासनातर्फे महिला व बाल विकास विभागातर्फे राबवली जाणार आहे. मित्र हो, आपला देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज अप्रूव्हल झालेला असेल, मंजूर झालेला असेल, पण आपलं जर बँक खातं डीबीटी लिंक नसेल, आधार लिंक नसेल तर आपल्या खात्यामध्ये देखील हे तीन हजार रुपये सतरा ऑगस्ट रोजी जमा होऊ शकणार नाहीत. त्यामुळे आपलं बँक खातं हे डीबीटी लिंक आहे का, आधार सीडिंग लिंक आहे का, नक्की एकदा चेक करा.
हे कसं चेक करायचं या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ मी शेवटीला आपल्याला एंड स्क्रीनला दिलेला आहे. हा व्हिडिओ पाहून आपलं बँक खातं लवकरात लवकर आधार सीडिंग आहे का, डीबीटी लिंक नक्की आहे का चेक करा, तरच आपल्या खात्यामध्ये हे सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा होणार आहेत. त्याचबरोबर मित्र हो, ज्या महिलांच्या खात्यामध्ये सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जुलै व ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा होणार नाहीत, अशा महिलांच्या खात्यामध्ये त्यांचं बँक खातं हे आधार सीडिंग झाल्यानंतर म्हणजेच डीबीटी लिंक झाल्यानंतर, आधार लिंक झाल्यानंतर त्यांच्या खात्यामध्ये हे तीन हजार रुपये जमा करण्यात येईल, अशा प्रकारची माहिती देखील महिला व बालविकास मंत्र्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर मित्र हो, एकतीस ऑगस्ट नंतर देखील आपल्याला निरंतर या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करता येणार आहे, अशा प्रकारची माहिती देखील महिला व बालविकास मंत्र्यांनी दिलेली आहे. तर मित्र हो, आपल्यासाठी ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. पुढील नवीन माहितीसाठी, नवीन अपडेटसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.